मित्रांनो, घर घेणं हा अतिशय महत्त्वाचा आणि भावनिक मुद्दा असतो. अनेक जण म्हणत असतात ते घर घ्यावं की भाड्याने राहावं. आपल्या राहत्या घराला आपली प्रॉपर्टी मानू नये. ते जर असेल तर आपल्याला घरं देण्यासाठी दहा जण दरवाजे उघडे ठेवून उभे राहतात. भाड्याच्या घरात जन्म झालेली मुलं काय कर्तृत्ववान होत नाहीत. तर मी पंचवीस वर्षानंतर रिटायर्ड होईल ह्याच्यासाठी घर आजच घेऊन ठेवलं तर ते आउटडेटेड होण्याची शक्यता किती आहे. म्हणून नवरा बायको मिळून लग्न झाल्यावरती एक दोन तीन वर्षानंतर घर घेत असतात. बघा मित्रांनो, यात एक सगळ्यात महत्त्वाचा ठोकताळा हा आहे, पंचवीस तीस वर्षानंतरची घराची संकल्पना कशी असेल हे इमॅजिन देखील करणं आजच्या काळात कठीण आहे. माझं उत्पन्नाचं स्वरूप, माझ्या करिअरचं स्वरूप, मी एका जागी राहून वीस पंचवीस वर्ष राहू शकणारा असीन. अनेकांच्या बाबतीत हे देखील माहिती नसतं की मी आयुष्यात कायमस्वरूपी कुठे राहणार आहे. होम लोनचा ई एम आय सोडवायचा वगैरे अशा कल्पनेत अडकू नका. ह्या कधी कोणी घ्यायच्या आहेत ह्याबद्दलचा जो निर्णय घेणं आहे ना, तो निर्णय घेणं हे फायनान्शियल प्लॅनिंगमधला अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, घर घेणं हा अतिशय महत्त्वाचा आणि भावनिक मुद्दा असतो. अनेकांना आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करण्याची प्रेरणा देखील मिळत असते. त्या रिलेटेड खूप ॲडव्हर्टाईज होत असतात. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, जिथे जिथे आपल्या भावना इन्व्हॉल्व होतात ना, त्या गोष्टी खूप एक्सपेन्सिव्ह होतात. सो घर घेणं ही देखील भावना आपल्याला खूप मोठ्या एक्सपेन्समध्ये नेत असते. पण हा एक्सपेन्स खूप सुंदर असतो मित्रांनो. घर घेणं हे खूप सुंदर गोष्ट आहे. अनेक जण म्हणत असतात ते घर घ्यावं की भाड्याने राहावं, चांगलं काय, याबद्दल असे बरेच बरेच व्हिडिओ तुम्हाला सापडतील. मी काय त्याच्याबद्दल फार बडबड करणार नाही आहे, पण कधी घर घ्यावं विकत आणि कधी भाड्याने हे मात्र समजणं फार गरजेचं आहे. घर विकत घेऊच नये हा देखील टोकाचा अतिरेकी विचार झाला आणि घरच घरं घ्यावी हा देखील टोकाचा विचार झाला. हे दोन्ही टोकं सोडून कुठेतरी मध्ये येऊन आपण जर आपला आर्थिक नियोजनात घर घेणं हा जर महत्त्वाचा टप्पा घेणार असू तर त्याचा विचार कसा करावा बरं, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी काही मुद्दे मांडणार आहे. बघा मित्रांनो, घर घेण्याचा जो टप्पा असतो त्याबाबत विचार करायला आपण जसं जसं लग्न जवळ येतं त्या टप्प्यामध्ये करतो. पक्षी देखील आपल्या चिमणीला किंवा आपल्या पक्षिणीला भुलवण्यासाठी सुंदर असं घरटं बांधतात. तसंच आजच्या काळामध्ये आजचे चिमणे हे थ्री बी एच केचा लक्झरियस फ्लॅट वगैरे घेत असतात. सो हे तर चालूच राहणार आहे. पूर्वीच्या काळी अशा मोठ्या मोठ्या काय म्हणता येईल वाडे आणले जायचे आणि आमच्या मुलाचा असा वाडा आहे, असं आहे तसं आहे हे सांगितलं जायचं. आज सांगितलं तर थ्री बी एच केचा फ्लॅट आहे. फार छान गोष्टी आहेत या, असल्याला हरकत नाही, पण आपल्या आर्थिक गणिताला कशा प्रकारे मॅच होतंय हे तपासून बघणं अतिशय गरजेचं आहे. आणि अनेक जण असे पण मला भेटत असतात की जे नवरा बायको मिळून लग्न झाल्यावरती एक दोन तीन वर्षानंतर घर घेत असतात. बघा मित्रांनो, यात एक सगळ्यात महत्त्वाचा ठोकताळा हा आहे की आपल्या दोघांच्याही उत्पन्नाचा साधारण सात वर्ष म्हणजे सात पट आत्ताच्या एक्झिस्टिंग जी आपल्या इन हँड सॅलरीज येत आहेत ते या वर्षीचं पॅकेज किती आहे नवऱ्याचं बायकोचं दोघांचंही जोडा आणि त्याच्या सात पट इतक्या लेवलपर्यंत जर तुम्ही घर विकत घेत असाल तर त्याला फायनान्शियल प्लॅनिंग दृष्टिकोनातनं अजिबात विरोध करण्यासारखं काही नाही. सुंदर आयुष्य घ्या, आपलं हवं तसं घरकुल छान सजवा, त्याबद्दल काही माझं म्हणणं नाही. तुम्ही उत्तमरित्या तुमच्या ॲक्टिव्ह इन्कम सोर्सेसमध्ये इन्व्हॉल्ड असणं हे फार गरजेचं आहे. सतत पॅसिव्ह इन्कम, मग त्यासाठी हे केलं पाहिजे, पण मला कळत नाही त्या पॅसिव्ह इन्कमसाठी बरेच जण आपला ॲक्टिव्ह वेळ देतात, दोन दोन तास ट्रेडिंग करतात आणि म्हणतात पॅसिव्ह इन्कम. बघू तुमचं पॅसिव्ह इन्कमची सं संकल्पना बदलते. असं करून मला काहीतरी माझा होम लोनचा ई एम आय सोडवायचा आहे वगैरे अशा कल्पनेत अडकू नका. छान कोर्सेस करा, तुमचे स्किल्स अपग्रेड करा स्वतःला. आता मी सात आठ लाखाच्या पॅकेजवरती आहे, मी बावीस लाखाच्या पॅकेजवरती गेल्यावरती काय घेईन, या सगळ्याचा विचार करा. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घर म्हणजे एकदाच घ्यायचं असतं, घर एकदाच होतं, अशा सगळ्या इमोशनल भूलथापांना बळी पडू नका. तुम्ही संसाराची सुरुवात करताय त्यावेळेला अगदी एखाद्या छान वन बी एच केमध्ये सुद्धा राहिलात तरी कोणाबरोबर आपण राहतोय हे जास्त महत्त्वाचं आहे, किती मोठ्या घरात राहतोय यापेक्षा नाही का. सो त्यामुळे आपल्या संसाराची सुरुवात गोड होणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी छान घर घेणं हे महत्त्वाचं आहे. घ्यायचं तर एकदमच थ्री बी एच के घेऊ म्हणून आई वडिलांची ह्यांची त्यांची म-, सगळ्यांची मदत घ्या, एक्स्ट्राचा ई एम आय घ्या आणि आयुष्य त्या ई एम आयच्या बर्डनमध्ये असं असं करत जगा, हे कोणी सांगितलंय?
पहिला वन बी एच के घ्या, आपलं करिअर पुढे न्या. एक पाच सात वर्षानंतर तुम्ही देखील एक उच्च पदस्थ लेवलवर गेलात, तुमचं पॅकेज काही पटीत वाढलंय, अशा वेळेला मोठं घर घ्यायला कोणी अडवलंय? घर असं अपग्रेड करत जाणारे अनेक जण आपल्या डोळ्यासमोर असतील. माझ्यासमोर तरी खूप जण आहेत ज्यांनी सुरुवात अगदी चाळीतल्या एका खोलीपासून केली, नंतर वन बी एच केत गेले, नंतर टू बी एच केत गेले, आज त्यांचे डुप्लेक्स आहेत, छान मोठे मोठे लक्झरियस बंगले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी डिलेड ग्रॅटिफिकेशननी होतात. तो डिलेड ग्रॅटिफिकेशनचा व्हिडिओ का सगळेजण श्रीमंत होत नाहीत हा जर पाहिला नसेल ना तर मी याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. कारण का आता घर घेण्याबाबत हे डिलेड ग्रॅटिफिकेशन फार महत्त्वाचं आहे आणि ते डिलेड ग्रॅटिफिकेशन करण्याच्या काळात एक टूल म्हणून भाड्याने राहण्याचा पर्याय हा अतिशय सुंदर आहे. कारण अनेकांच्या बाबतीत हे देखील माहिती नसतं की मी आयुष्यात कायमस्वरूपी कुठे राहणार आहे. जर माझ्या नोकरीचं किंवा व्यवसायाचं स्वरूप असं असेल की मी एका जागी स्थिररित्या बावीस पंचवीस तीस वर्ष हे राहू शकणार नाही आहे. मी दोन तीन वर्ष बँगलोर, चार पाच वर्ष अमेरिकेत, नंतर दोन तीन वर्ष पुण्यात, मग दोन वर्ष मुंबईत, असा कुठेही राहू शकणार असेल, अशा स्वरूपात असेल तर तुमचं घर विकत घेण्यापेक्षाही तुमच्या इन्व्हेस्टमेंट्स नीट होणं हे गरजेचं आहे. नाहीतर बघा, तुम्ही रिटायर होण्यानंतर राहण्याचा विचार करताय त्या घरात, पण तुम्ही आत्ताच आत तिशीमध्ये, म्हणजे तुम्ही रिटायर्ड होऊन येणार आणि त्या घरात राहणार, यात वीस ते पंचवीस वर्ष गेली. आता पंचवीस वर्षांनंतरचं ते घर बघा किती प्रमाणात सगळ्या गोष्टी इथे बदलतायत. ए आय आणि ह्या सगळ्याच्या जगात होत आपण. पंचवीस तीस वर्षानंतरची घराची संकल्पना कशी असेल हे इमॅजिन देखील करणं आजच्या काळात कठीण आहे. सो पंचवीस तीस वर्षानंतरचं लक्झरियस घर कसं असतं हे पण आपल्याला आज माहिती नाही आहे. तर मी पंचवीस वर्षानंतर रिटायर्ड होईल ह्याच्यासाठी घर आजच घेऊन ठेवलं तर ते आउटडेटेड होण्याची शक्यता किती आहे. म्हणून माझ्या इन्व्हेस्टमेंट्स व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि जिथे कुठे मी राहतो आहे तिथे मात्र लक्झरियस घर घेऊन माझं आयुष्य सुंदर मी केलं पाहिजे. त्यासाठी भाड्यानी घर घेऊन राहणं हा अतिशय सुंदर पर्याय आहे. कारण काय माहिती आहे का, हा व्हिडिओ बघून घर घेण्याचा निर्णय व्यवस्थित करणाऱ्या लोकांपेक्षाही हा व्हिडिओ न बघणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे आणि ते तीन घरं चार घरं घेतात, स्वतः घर घेतात पुण्यामध्ये आणि राहायला जातात बँगलोरमध्ये, तिकडनं त्यांना लागते नोकरी लंडनमध्ये, राहतात लंडनमध्येच. आणि असे परदेशस्थ सेटल झालेल्या लोकांचे मुंबई पुणे म्हणाल तिथे फ्लॅटच फ्लॅट आहेत. त्यांना चांगले भाडेकरू हवे असतात आणि आपण जर मस्त चांगले भाडेकरू त्यांच्यासाठी झालो ना मित्रांनो, तर आपल्यासाठी फ्लॅटच फ्लॅट अवेलेबल आहेत. सो त्यामुळे मला जर त्यांनी सांगितलं घर रिकामं करा तर वगैरे, अरे त्यांनी सांगितलं घर रिकामं करा तर त्यांच्यासारखे दहा जण आहेत की भाड्याने घर द्यायला उपलब्ध असलेले. आपलं उत्पन्न व्यवस्थित असलं पाहिजे, आपल्याकडे पोर्टफोलिओ साईज तगडी असली पाहिजे. ते जर असेल तर आपल्याला घरं देण्यासाठी दहा जण दरवाजे उघडे ठेवून उभे राहतात. माझं उत्पन्नाचं स्वरूप, माझ्या करिअरचं स्वरूप, मी एका जागी राहून वीस पंचवीस वर्ष राहू शकणारा असीन तर मात्र घर विकत घेण्यासारखा सुंदर गोष्ट कुठली नाही. कारण का ज्याला आपण घर घेतो ना, ते घर ही आपली एक इमोशनल प्रॉपर्टी असते. तिथे गेल्यानंतर आपल्याला छान आनंद मिळतो. अम, अनेक गृहिणींना ते घर सजवायला फार आवडतं. ते फार छान छान गोष्टींनी तिथे अम, अशा काही काही गिफ्ट आर्टिकल्स आपल्या मित्रांनी दिलेले असतात, ते ठेवले असतात. छान सुंदर फोटोज आपण लावलेले असतात. अनेक छान छान इंटेरियरच्या गोष्टी आपल्याला हव्या तशा कस्टमाइज आपण करून घेऊन आपलं राहण्याचं घर करतो. अनेक जण त्या राहण्याच्या घराला देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये किंवा ॲसेट्समध्ये मोजतात. मित्रांनो, आपल्या राहत्या घराला आपली प्रॉपर्टी मानू नये. जर कोणी त्याच्यासाठी दुप्पट किमतीचा चेक फाडला तर तुम्ही रिकामं करणार आहात का घर? तुमची ती इमोशनल ॲसेट आहे, इमोशनल गोष्ट आहे. सो त्याची किंमत किती जरी दिली तरीसुद्धा आपण जर विकणार नसू तर ती तुमची प्रॉपर्टी नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या ही गोष्ट. आणि आपलं घर ही एक इमोशनल गोष्ट असते, ही घेण्यापासून वंचित राहू नका. घर नक्की घ्या, पण ती घर विकत घेण्याची वेळ तुमच्या आयुष्यात आली आहे की नाही हे मात्र तपासून पहा. कारण का प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे. कोणाला व्यवसाय करायची उमेद असेल, आणि अनेक जणांना मी ओळखतो ज्यांना व्यवसाय स्वतःचा करायची इच्छा असते, ते नोकरीत असतात आणि घेतात एक मोठंसं होम लोन. काही वर्षांनंतर ते नोकरी सोडून देतात आपल्या उद्दिष्टासाठी, आपल्या ड्रीमसाठी. पण लक्षात घ्या, कुठलाही व्यवसाय स्थिर स्थावर होण्यासाठी त्यातनं पैसे कमवण्याची लेवल यायला चार ते पाच वर्ष त्यात फक्त श्रम, श्रम आणि श्रम घालायचे असतात. चार पाच वर्ष त्याच्यातनं काही मोठा फायदा येईल अशी अपेक्षाच ठेवायची नसते. आणि अनेक जण त्यासाठी म्हणून नोकरी सोडतात. ते सात आठ महिने, वर्ष दोन वर्षातच ही दर महिन्याला येणाऱ्या होम लोनच्या ई एम आयनी पुन्हा आपल्या नोकरीत जातात, त्यांचं व्यवसायाचं स्वप्न कुठेतरी अर्धवट राहून जातं. हे तुमच्या बाबतीत होऊ देऊ नका. लग बघा मित्रांनो, मुकेश अंबानी आज अँटेलियामध्ये राहतात की नाही, पण त्यांचे वडील धीरूभाई अंबानी ज्या वेळेला मुंबईत आले त्यावेळेला किती वर्ष भाड्याच्या घरात राहिले नाही का? मुकेश अंबानींचा जन्म देखील भाड्याच्या घरातच झालाय. या भाड्याच्या घरात राहिलेल्या मुलांनीच अँटेलिया बांधला, अनंतचं राधिकाचं कसं लग्न केलं आपण सगळ्यांनी बघितलं की नाही? सो त्यामुळे भाड्याच्या घरात जन्म झालेली मुलं काय कर्तृत्ववान होत नाहीत किंवा असं तर अजिबातच नाही आहे. बघा मित्रांनो, पण ते डिलेड ग्रॅटिफिकेशन धीरूभाई अंबानींनी केलं, त्यांच्या व्यवसायात इन्व्हेस्टमेंट करणं ही त्यांची काळाची गरज त्यांनी ओळखली आणि भाड्यानी राहण्याची वेदना सहन पण केली. त्यामुळे त्यांचा व्यवसायामध्ये गुंतवणुका करायला त्यांना कॅपिटल देखील उपलब्ध राहिलं, ते डिलेड ग्रॅटिफिकेशन करू शकले. आणि रिलायन्स इंडस्ट्रीज किती मोठी झाली या सगळ्याबद्दल मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. अशा अनेक उदाहरणं घेता येतील. जर तुम्हाला व्यावसायिक व्हायचं असेल तर उसके लिए समर्पण देना होगा. या समर्पण देण्यासाठी घर विकत घेण्याच्या भावनेचा त्याग करावा लागेल, आपल्या व्यवसायाला सक्षम पातळीवरती आणावा लागेल. आणि अशा सक्षम पातळीवरती गेल्यानंतर बांधा की अँटेलिया, बोलवा मला वास्तुशांतीला, आवडेल मला यायला, तुमच्या हाऊस वॉर्मिंग पार्टीला यायला देखील आवडेल. पण लक्षात घ्या, ह्या कधी कोणी घ्यायच्या आहेत ह्याबद्दलचा जो निर्णय घेणं आहे ना, तो निर्णय घेणं हे फायनान्शियल प्लॅनिंगमधला अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर चुकीच्या वेळी चुकीच्या साईजचं घर घेऊन होतं काय, ई एम आय खाली अनेक जण दबले जातात आणि मग माझ्याकडे फायनान्शियल प्लॅनिंगला अनेक जण भेटतात, त्याला सांगतात आमच्याकडे ना सत्तर लाख रुपये जमलेत, पण माझा ना एक साठ लाखाचा होम लोनचा हप्ता चाललाय, मला ना हे सत्तर लाखामधनं साठ लाख काढायचेत आणि तो होम लोनचा हप्ता एकदाचा फेडून टाकायचा आहे. अशा प्रकारचे भावनिक निर्णय घ्यायला लोक प्रेरित होतात. बघा मित्रांनो, तुमचा असा पोर्टफोलिओ किमान डबल डिजिटमध्ये जरी रिटर्न देत असेल आणि होम लोनसारखी गोष्ट ही सिंगल डिजिटमध्ये चाललेली आहे, ह्या मधला जो डिफरन्स आहे हा तर तुमच्यासाठी समृद्ध होण्याचा राजमार्ग आहे, जो अंबानींसाठी काही हजार कोटी काही लाख कोटींचा असू शकतो, तुमच्यासाठी एक दीड कोटीचा असू शकतो, कोणासाठी पन्नास लाखाचा असू शकतो. पण तो पन्नास लाखासाठी का होईना सात आठ टक्क्यांनी मिळणारं होम लोन आणि तुमच्या गुंतवणुका तेरा चौदा टक्क्यांनी गुंतवून ठेवून मधले सहा ते सात टक्क्याचा जो डिफरन्स आहे तो समृद्ध होण्यासाठी वापरणं, ह्याला आर्थिक कुशलतेची जोड देणं हे महत्त्वाचं.
पण अनेक वेळेला अनेकांसाठी फायनान्शियल स्ट्रेस पण खूप मोठा झालेला असतो. त्यामुळे या फायनान्शियल स्ट्रेसच्या खाली विचार सुचत नाही आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये फक्त मला पोर्टफोलिओच्या आकड्यासाठी जगायचं नाही आहे ना. सो त्यामुळे अनेकांबाबतीत मी देखील सल्ला असा देतो त्यांची स्ट्रेस लेवल बघून की तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही हा लोनचा पोर्शन तुम्हाला उडवून टाकायचा आहे, तुम्हाला छान आनंदाने जगायचं आहे, तर तुमच्यासाठी मे बी ते लोन काढून टाकणं, पोर्टफोलिओचा विचार न करणं हे देखील सुसह्य निर्णय असू शकतो. व्यक्ती तितक्या प्रकृती, हाताची पाची बोटं सारखी असतील का? नाही ना. प्रत्येकासाठीचा आर्थिक निर्णय हा वेगळा ठरतो. कोणाच्या आईवडिलांनीच त्यांच्यासाठी बऱ्याच प्रॉपर्ट्या ठेवल्यात, कोणासाठी त्या ठेवल्याच नाही आहेत, ते स्वतः आपलं घरकुल पहिलं बनवणार आहेत. या अशा प्रत्येक बाबींसाठी हा निर्णय कसा घ्यावा, काय घ्यावा याचे ठोकताळे वेगळे आहेत मित्रांनो. हे नीट समजून घ्यायचं असेल आणि तुमचं घर घेण्याचा प्लान तुम्हाला माझ्याशी डिस्कस करून ठरवायचा असेल आणि तुमच्या आयुष्यात कुठलं घर घेण्याची योग्य वेळ आली आहे हे समजून घेण्यासाठी प्लॅनिंग करायची इच्छा असेल तर या नंबरवरती संपर्क साधा आणि समजून घ्या आर्थिक गणितं घर घेण्याची तुमच्याबाबत. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा आणि माझा उत्साह असा वाढता ठेवा, तरच मी चांगल्या चांगल्या विषयांवरती तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे बरं. सो माझा उत्साह वाढवायचा की नाही हे तुमच्या हातात आहे. आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि घर घेणाऱ्या तुमच्या मुलाला, मित्राला, मैत्रिणीला सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवून सावध करा. धन्यवाद.